नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. दाताला कीड असेल, होल असेल, दात पिवळे होणे असेल किंवा हिरड्या सुजणे किंवा दातातून रक्त येणे, तोंडातून दुर्गंधी येणे अशा प्रकारच्या भरपूर समस्यांवर आपण आज घरगुती उपाय पाहणार आहोत. घरातीलच दोनच वस्तूंचा वापर करून उपाय आपण करणार आहोत. तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट भेटेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च येणार नाही. अगदी घरातीलच असलेल्या साहित्यापासून आज हा उपाय आपण पाहणार आहोत. तर चला, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. आता जे काही साहित्य लागणार आहे ते अगदी आपल्या रोजच्या वापरातलं आहे. तर इथे आपल्याला थोड्याशा प्रमाणात तुरटी आणि थोड्याशा प्रमाणात हळद घ्यायची आहे. दात पांढरे शुभ्र चमकावेत असं सर्वांनाच वाटतं, पण दातांवर पिवळेपणा यायला वेळ लागत नाही. कितीही स्वच्छ व्यवस्थित दात जरी घासले तरीही दात पिवळेच राहतात अशी अनेकांची तक्रार असते. पण काय होतं, दातांची कीड कशी काढून टाकायची हाच मोठा प्रश्न. दातांवर पिवळेपणा किंवा तोंडाला येणारा घाण वास दूर करण्यासाठी काही सोपे घरगुती उपाय अशा पद्धतीने आपण करू शकतो, ज्यामुळे प्लाक निघून जाण्यास मदत होईल आणि त्यामुळे दात आणि हिरड्या देखील मजबूत राहण्यास मदत होईल. ही हळद आपल्या रोजच्या वापरातली आहे आणि आपल्या सर्वांच्या घरामध्ये तर नेहमी असतेच. या हळदीमध्ये नैसर्गिकरित्या दात पांढरे करण्याचे गुणधर्म असतात, जे अन्नपदार्थ, पेय किंवा धूम्रपानामुळे किंवा तंबाखूमुळे होणारे डाग काढून टाकण्यासाठी मदत करतात.
आपल्याला थोडीशी जखम जरी झाली
झाली तर आपण त्यावरती हळद टाकतो किंवा सुजलं किंवा पाय जरी मुडपला तर आपण प्रथमतः इलाज हळदीचा करतो. तर ही हळद आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. या हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात. जर हिरड्यांवर सूज आलेली असेल तर ती सूज देखील या हळदीमुळे कमी होते. या हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे तोंडात बॅक्टेरियांची वाढ थांबवते आणि त्यामुळे काय होतं, ज्यामुळे दातांवर पिवळा थर साचत नाही. आता सारख्याच प्रमाणात इथे मी तुरटी घेतलेली आहे. आता जेव्हा औषधांचा वापर कमी होतो तेव्हा अनेक समस्या दूर करण्यासाठी ही तुरटी मलमाचं काम करते. आता आपल्या सर्वांना माहितीच असेल की ही तुरटी केस, त्वचा आणि दातांसाठी खूपच फायदेशीर आहे. या तुरटीमध्ये चांगले गुणधर्म असतात जे हिरड्या घट्ट करण्यास मदत करतात. ही तुरटी एखाद्या खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे आणि याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. किंवा हिरड्यातून रक्तस्राव देखील होत असेल तर या तुरटीच्या वापराने तो थांबतो. तोंडातून घाण वास येत असेल किंवा तोंडात हानिकारक बॅक्टेरिया असतील तर त्या बॅक्टेरियामुळे काय होतं, दात किडतात आणि हिरड्यांचे रोग देखील होऊ शकतात. दात किडायला लागल्यानंतर त्या वेदना असह्य होतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हा त्रास सर्वांनाच होऊ शकतो. आणि मुलांचे दात देखील चॉकलेट्स खाल्ल्याने किडतात. तर दातांची काळजी योग्य पद्धतीने नाही घेतली तर हे दात कमी वयामध्ये कीड लागून खराब होऊ शकतात. हे तुरटे मी खलबत्त्यात कुटून याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता रोज सकाळी आपल्याला या हळदीचा आणि तुरटीचा वापर दात घासण्यासाठी करायचा आहे. तर साधारण दोन ते तीन चिमूटभर हळद आणि सारख्याच प्रमाणात दोन ते तीन चिमूटभर तुरटीचा पावडर आपल्याला हातावरती घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात देखील या तुरटीचं पावडर एकदाच बनवून ठेवू शकता आणि अशा पद्धतीनं हे दोनही जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. रोज या हळदीनं आणि तुरटीच्या पावडरने मस्तपैकी अशी दात घासायचे आहेत, पण दात ब्रशने न घासता एखाद्या कडुनिंबाच्या काडीने घासायचे आहेत. आता बाजारामध्ये अनेक कंपन्याच्या टूथपेस्ट उपलब्ध आहेत, परंतु याचा रोज वापर करून देखील दातांच्या समस्या होतातच. पण टूथपेस्ट बाजारात येण्या अगोदर दात साफ करण्यासाठी कडुनिंबाच्या काडीने दात घासायचे. आजही आपल्याला गावाकडे अनेकदा वृद्ध लोक या काडीने दात घासताना दिसतातच. जर या काडीने नियमित दात घासले तर दातांना कीड देखील लागत नाही आणि बॅक्टेरिया यामुळे नष्ट होतात. तोंडातून दुर्गंधी देखील येत नाही. या कडुनिंबाच्या काड्या नैसर्गिक नॅचरल माउथ फ्रेशनर म्हणून काम करतात. त्यामुळे तुमच्या दाताच्या ज्या काही समस्या असतील त्या या उपायाने दूर होतील. तर पहा बरं, हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त काही खर्च लागलेला नाही. घरगुती उपायानेच तुमच्या दाताच्या ज्या काही समस्या असतील त्या या उपायाने दूर होतील. आणि आपण ओरल हायजीनकडे वेळीच लक्ष न दिल्यामुळे दातांवर पिवळेपणा येतो. हळूहळू हा पिवळेपणा दात किडण्याचं कारण ठरू शकतो. टार्टरमुळे दातांच्या गंभीर समस्या निर्माण होतात. टार्टर म्हणजेच दातांवर आलेला पिवळेपणा. आणि आपण काय करतो, दवाखान्यात जाऊन हजारो रुपये दातांवर खर्च करतो. कोणताही खर्च न करता हा घरगुती उपाय करून आपण दात मोत्यांसारखे चमकू शकता. तर अगदी स्वस्तात मस्त हा उपाय आहे. दातांचे तुमचे कोणतेही प्रॉब्लेम्स असो, सात दिवसाच्या आतमध्ये तुमचे सर्व दातांसंबंधीचे जे काही आजार असतील ते या उपायाने दूर होतील. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटेलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.